हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
तर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात अ, येत होतं की सर दिनांक एकोणीस ते बावीस मार्च पाऊस कसा राहील?
हं. नक्कीच. अ, एकोणीस मार्च आणि बावीस मार्च आता जवळच आली आहे. उद्यापासून एकोणीस मार्चला सुरुवात होते आणि टेम्परेचर सुद्धा दिवसेंदिवस खूपच वाढतंय. शेतकऱ्यांना अ, येणाऱ्या वातावरणाची भीती देखील वाटायला लागली आहे. आणि बऱ्याचशा वेळेस असंही होतंय की शेतकऱ्यांना सुद्धा आता वाटतंय की आता वातावरण बनतंय पण पडणार नाहीये.
हो. हो हो बरोबर आहे सर.
हां, पण येणाऱ्या मेसेजनुसार, येणाऱ्या अ, व्हिडिओनुसार शेतकरी थोडे घाबरतायत. पण कंडिशन मी तुम्हाला पहिलेही सांगितली की हा पाऊस सर्व दूर नाहीये.
हो हो बरोबर आहे सर. हं.
आणि दुसरी कंडिशनमध्ये शेतकऱ्यांना हे पण सांगितलं की तुम्हाला तयारीत राहावं लागणार आहे. त्याचे कारण देखील तसेच आहे.
हो हो.
तुम्हाला व्हिडिओमध्ये मागच्याही रेकॉर्डिंगमध्ये सांगितलंय.
हं.
तर बघा, सद जे वातावरण सध्या बनतंय आपल्याकडे सकाळी किंवा संध्याकाळी, तर ही जी कंडिशन आहे पहिली डब्ल्यू डीची पश्चिमी विक्षोभ जो अरबी समुद्रातल्या पाण्याच्या वाफेचं रूपांतर ढगात होणं, जसं की शनिवारी, मागच्या शनिवारी निपाणी असेल, आणखीन कोल्हापूरच्या काही भागांमध्ये तो पाऊस झालेला आहे.
हो. हो.
तर आता उद्यापासून विदर्भा विदर्भाकडे, मराठवाड्याकडे बंगालच्या उपसागराकडनं बाष्पयुक्त वारे जोराने वाहणार आहेत. एकोणीस आणि वीस ही तारीख असणार आहे उद्याची आणि परवाची. तसं तर आजच्या तारखेला, कालच्या तारखेला, आजच्या तारखेला आणि उद्याच्या तारखेला फारसा मोठा धोका नाही आहे.
हं, हं. हं.
पण एकोणीस मार्च रोजी येणारं बाष्प हे वीस मार्चला संध्याकाळच्या वेळेला किंवा एकवीस मार्चच्या पहाटे शितोळे का होईना नागपूर, अकोला, अमरावती, अकोला अकोला ही जास्त प्रमाणात नाही आहे, पण अमरावती, वर्धा, चंद्रपूर, हिंगोलीमध्ये तुरळक ठिकाणी, यवतमाळ, नांदेडमध्ये मोजक्या ठिकाणी, छत्रपती संभाजीनगरमध्ये तुरळक ठिकाणी, बुलढाण्यामध्येही मोजक्या ठिकाणी ह्याचे शितोळे पडू शकतात.
हो. हं. हं, हं. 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 हो. हं, हं, हं.
आणि ह्या शितोळ्यामुळे काय होईल की आपलं जे पीक आहे त्याचं थोडंफार नुकसान होण्याचे चान्सेस देखील दिसू शकतात. हा सर्वदूर पाऊस नाही आहे, त्यामुळे सगळ्यांनी घाबरायचं नाही आहे.
हो, हो.
फक्त जो आपला लाखमोलाचा माल आहे तो जर अचानक झालेल्या वातावरणामुळे हा जास्त प्रमाणात जर नुकसान झालं तर ते आपल्याला धोका ठरू शकतो, म्हणून त्या तयारीत राहायचंय.
हं. हो. हो.
हम्म शक्यतो हा बोला.
आणि सर अ, दुसऱ्या शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की अचानक आभाळ सकाळी का येते?
तर हा हा खूप महत्त्वाचा प्रश्न होता. मी या प्रश्नाचे उत्तर ऑलरेडी पण दिलेले माझ्या युट्यूब चॅनलमध्ये लाईव्हच्या माध्यमातून.
हं. हो, हो.
अरबी समुद्रातलं जे बाष्प आहे, डब्ल्यू डी सुद्धा पश्चिमी विक्षोभ जे देखील उत्तरेकडनं येतोय, हे वातावरण दिवसा दिसणार नाहीये, पण दिवसभर तपलेलं ऊन, त्यापासून पाण्याची झालेली वाफ ही रात्रीच्या वेळेला एक लेअर स्वरूपामध्ये तयार होते.
हं. हो. हं. हो.
आणि सकाळच्या पारी बऱ्याचशा जिल्ह्यांना काल लातूर वगैरे भागांमध्ये, मराठवाड्यामध्ये आभाळ भरून आलेलं होतं.
हं. हो.
त्यानंतरच्या अगोदर धुळे, नंदुरबार या भागात देखील भरून आलेलं आहे. या अगोदर सुद्धा सातारा, सांगली या परिसरात देखील अचानकच आभाळ उठतंय, पण सतरा, अठरा आणि एकोणीस मार्च दरम्यान आपण त्यांना थोडी वातावरणाची कमतरता सांगितलेली आहे.
हं. हां, हां.
हम्म.
आणि सर हं.
तर आता हे हां, बोला ना. तर ह्या वातावरणाचा जो सिस्टम आहे तो आता उलटा फिरणार आहे.
हं.
कसा? बंगालच्या उपसागराकडनं.
हं. हं.
त्यामुळे पूर्व विदर्भातले दोन चार जिल्हे, मराठवाड्यातले दोन तीन जिल्हे, ह्या जिल्ह्यांना हलक्या सरी.
हं.
आता हवामान विभागाचा तुम्ही देखील मेसेज पाहिलाय, तर ह्या मेसेजमध्ये विदर्भ वगळलेला आहे त्यांनी.
हो, हो.
पण विदर्भाला वगळलं जरी असलं तरी विदर्भाच्या काही शेतकऱ्यांना एक सल्ला असेल, तुम्ही करत असलेले काम आणि त्यामध्ये असलेली तयारी हे वीस तारखेला येणाऱ्या चार पाच वाजता जे आभाळ येईल, तारीख देखील लक्षात ठेवा, आलेल्या आभाळाकडे पाहून तुम्ही नियोजन करा.
हो, हो. बरोबर आहे सर. हं. हं. हं, हं. हं.
वातावरणामध्ये जिल्ह्यानुसार, गावानुसार तालुके हे चेंज देखील होईल.
हो.
पण जर चार पाच वाजता ढगांची रेलचेल ही सर्वाधिक जास्त बनली आणि त्याची लेअर सकाळपर्यंत देखील राहिली तर चार दोन शितोळे पडण्याची शक्यता ही जास्त प्रमाणात आहे.
हं.
जर तुमचा कांदा असेल, कांद्याला पाणी थेंबर किंवा पेंडवणीही सहन होणार नाही आहे, त्यामुळे गंजी वगैरे झाकून ठेवण्याचा प्रयत्न करा.
हं, हं.
पश्चिम महाराष्ट्राला याचा फारसा धोका नाही आहे, हे पहिल्यापासून सांगत आलेलो आहे.
हं, हं.
पण एक महत्त्वाचा मेसेज याच्यामधून तुम्हाला देण्यात येईल की जर आता आपण बघतोय दरवर्षी रंगपंचमी ते पाडव्याच्या दरम्यान झालेल्या पावसाने बऱ्याचशा शेतकऱ्याचे नुकसान झाले, पण हा पाऊस आतापर्यंत जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, हा डायव्हर्टमध्ये गेला होता.
हो. हं. हं. हो.
पण हे वातावरण डायव्हर्टमध्ये जात नाहीये. का? मागच्या वेळेस फेब्रुवारीमध्ये तारखा दिला होता, तो अख्खा एक ढग पण नाही आला.
हो.
हम्म?
हं.
जानेवारीमध्ये सेम तसंच झालंय. पण पाडव्याच्या आणि धुलिवंदनाच्या टायमिंगला जेव्हा जेव्हा वातावरण हे डायव्हर्ट झालेलंच नाहीये, हे ऍक्च्युली महाराष्ट्रात पडलेलं आहे.
हो, हो.
आणि आता कुठे मेन तारखा आपण पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितले की एकोणीस मार्च नंतर हे वातावरण सिस्टम जास्त प्रमाणात वाढू शकते.
हं.
तर याच्यामध्ये आपण अकोला, अमरावती, वर्धा असेल, चंद्रपूर तर आहेच याच्यामध्ये, चंद्रपूरच्या शेतकऱ्यांना तर सतर्क राहायचंच, भंडारा देखील, यवतमाळ मोजक्या ठिकाणी आहे, नांदेड देखील मोजक्या ठिकाणी आहे, जसं की तेलंगणा बाउंड्री लगत, छत्तीसगड बाउंड्री लगतच्या भागांना, आणि लातूरमध्ये तुरळक ठिकाणी, सोलापूर देखील हे दोन दिवस सांभाळायचं आहे शेतकऱ्यांनी, धाराशिव सुद्धा, जालन्यामध्ये मोजक्या ठिकाणी.
हो, हो. हं. हं. हो. हं.
म्हणजे अशा प्रकारचे तालुके जिल्हे जे काय आहे आपण तो लाईव्ह मध्ये घेतले, आजही संध्याकाळी आपण तो लाईव्ह घेणार आहे.
हो. आणि सर एका शेत शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की हवामान विभागाने बातम्यामध्ये सांगितलेलं आहे की विदर्भात पाऊस नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हो.
तर सर तुम्ही या प्रश्नावरती काय उत्तर देणार तुम्ही?
आता कसं आहे, हवामान विभागांचं काम पदवीधर म्हणतात ते स्वतःला, अजून असे आपल्यामध्ये सुद्धा आहेत.
हं. हो. हं.
तर काय आहे, त्यांनी जे प्रेडिक्शन नोंदवलंय, पण वारे विदर्भ वगळून सांगतात ते पाऊस मराठवाड्यात होईल.
हो.
बाष्पयुक्त वारे बंगालच्या उपसागराकडनं येतात, डब्ल्यू डीचे वारे उत्तरेकडनं येत आहेत, उत्तरेकडनं आलेल्या वाऱ्याकडनं सहसा तो पाऊस विदर्भामध्ये नक्की पडतो आणि बंगालच्या उपसागरानं आलेला पाऊस मराठ मराठवाड्यामध्ये पडतो.
हं. हो.
पण वाऱ्याची जी स्पीड जर पाहिली आपण, ते पूर्ण बाष्प ते विदर्भाकडे डायव्हर्ट करताना आपल्याला दिसतंय.
हं.
आता यामध्ये काय होणार आहे, एम पी मध्ये पाऊस हा एकोणीस आणि वीस तारखेला जोरदार पडणार आहे, तेलंगणामध्ये पडणार आहे.
हो. हो, हो. बरोबर. हं.
पण ह्या वाऱ्याची स्पीड आणि आपल्याकडे टेम्परेचर पाहता, एल पी प्रेशर एरियाचा प्रभाव पाहता, यामध्ये जे आता मी जे जिल्ह्यांची नावं घेते, अमरावती वगैरे वगैरे भागा, या भागांमध्ये या पावसाची संख्या जास्त आहे, त्यामुळे तो विदर्भातच येणारा भाग आहे.
हं. हो. हो.
विदर्भात वगळून नाही, विदर्भ घेऊनच तो पडणार आहे.
बरोबर आहे सर.
हम्म.
आता तुम्हाला एकवीस आणि वीसच्या दरम्यान किंवा बावीस पर्यंत ही प्रचिती पाहायला नक्की मिळेल. फक्त आपण काय करायचंय, वीस तारीख आणि एकवीस तारीख नक्की सांभाळायची आहे.
हं.
ज्या दिवशी तुमच्या भागामध्ये तीन चार वाजता ढगांची गर्दी वाढायला सुरुवात होईल, पाच वाजता ते ढग अजून दिसतील. तुम्ही पाच साडेपाचला घरी येताना झाकून ठेवून येऊ शकता.
हो. हो, हो.
किंवा गहू असेल तर कच्चा कोणीच काढायचा नाही, हा सल्ला माझा देखील आहे. मोठं वातावरण हे नाहीच, हे मी सुद्धा म्हणतोय.
बरोबर आहे.
फक्त ज्या जिल्ह्याला मी थोडं मोठं सांगतोय, उदाहरणार्थ चंद्रपूर असेल, ह्या शेतकऱ्यांनी मात्र नक्की सतर्क राहायचंय.
हं. हं, हं.
हं.
आणि सर उष्णतेचा पारा खूपच वाढत आहे सर, तर त्या माध्यमात त्यासाठी काय सांगणार सर तुम्ही?
नक्कीच, हा एक देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. आता बघा, उष्णतेचा आणि उन्हाचा विषय आला की बरेच जण झाडांच्या बाबतीत विचारपूस करतायत.
हं.
हं?
हो, हो.
तर माझं एक स्पष्ट म्हणणं आहे, झाडं लावणं आणि झाडं जगवणं हे उन्हाळ्यामध्ये शक्य नाहीये.
बरोबर आहे सर.
आणि पावसाळ्यामध्ये ह्या गोष्टींची आपल्याला आठवण देखील होत नाहीये.
हो.
हं. तर आता फक्त एवढंच करायचंय, टेम्परेचर खूप वाढलंय, उष्णतेचा प्रभाव देखील खूप झालाय. आपल्या घरी वर वयोवृद्ध व्यक्ती असतील, पाण्याचं नियोजन, घरच्या देखील व्यक्तींचं उष्णतेचं नियोजन देखील करायचे.
हं.
तर आता हे जे घडतंय, ओझोनचा थरांची जी कम पा पातळ जे होतोय, लेअर जी पातळ झालेली आहे, त्यामुळे क्षयकिरणांचा मारा हा समुद्रावरती देखील आणि पृथ्वीवरती देखील त्या पद्धतीने होते.
हो. हं.
त्यामुळे टेम्परेचर बऱ्याचशा माध्यमातून हे देखील समजलं की आता बावीस नंतर टेम्परेचर कमी होणार आहे, पण नाही, हे टेम्परेचर अजूनही त्या क्षमतेने वाढणार आहे. उष्णता आणि ऊन ह्याच्यामध्ये दोन फरक आहेत. उष्णता होते ती गरमीमुळे अजून भाप लागते, ज्यावेळेस पावसाचं वातावरण बनणार आहे त्यावेळेस ही उष्णता जाणवते, आणि ज्यावेळेस तुम्हाला ऊन तापेल त्यावेळेस ही उष्णता कमी राहते. पण ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन पाहता अवकाळीची लक्षणं हे एप्रिलमध्ये देखील पाहायला मिळणार आहे.
हो.
उष्णतेचा पारा हा कमी होणार नाही,
हं, हं. हो, हो. बरोबर आहे सर.
उलट तो चोवीस पंचवीस पासून अजूनही वाढणार आहे. त्यामुळे कदाचित अशी सुद्धा आपल्याला प्रचिती पाहायला मिळेल की तीन चार एप्रिलच्या दरम्यान देखील पुन्हा वातावरण बिघडू शकतं.
हं, हं, हं.
आणि एप्रिल महिन्यात तर वातावरण आहे, त्याबद्दल तुम्हाला मी तुमच्याही चॅनलवरती बोललेलो आहे की चार पंचवीस तारखेला आपण याचा देखील उल्लेख करणार आहोत पुढच्या महिन्यातल्या वातावरणात.
हो का? हो. हो, हो. बरोबर. हो.